सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. कालच घटस्थापना झाली आहे, पण घटस्थापनेचा काल मी व्हिडिओ काढला नाही, कारण मला वेळ नाही मिळाला. बाकीचा आवरता आवरता बराच वेळ झाला होता मला. दोन ठिकाणी घटस्थापना करायची होती त्यामुळे. तर चला सगळ्यात आधी तुम्हाला मी माझी घटस्थापना दाखवते. आजची माझी देवपूजा वगैरे झालेली आहे, फक्त माळ घालायची बाकी आहे. हे बघा मंडळी, माझी घटस्थापना. हा देवीचा साज जो आहे तो मी श्रीफळाला केलेला आहे. इथं पाठीमागं श्रीफळ आहे, त्याला मुखवटा वगैरे लावून देवीचा आणि पूर्ण साज मी देवीला केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अखंड दीप जो आहे तो मी याच्यामध्ये लावलेला आहे दिव्याला. हा दिवा खास मी नवरात्रीसाठी घेतला आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये तेल पण भरपूर असतं आणि दिवा जो आहे तो अखंड चालू असतो. हे बघा. तर माझी घटस्थापना तुम्हाला कशी वाटली, हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी चाफ्याच्या पानांची माळ घालणार आहे. काल मी नागिनीच्या पानांचीच माळ घातलेली आहे आणि आता माझी चाफ्याच्या पानांची माळ मी आता तयार करणार आहे. दोन माळी तयार करायची आहे. एक घट देवापाशी बसवलेला आहे, तर तिकडं पण जायचं आहे. दादूला झोपी लावलं आहे आवरून. तृप्ती सकाळीच गेली स्कूलला. तर चला आता मी माळ वगैरे करून आवरून घेते.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।
माझ्या दोन माळी ज्या आहेत त्या तयार झाल्या आहेत. हे बघा, एक थोडी छोटी केली आणि एक थोडी मोठी केली आहे. ही छोटी माळ जी केली ती पण 5 पानांचीच आहे, पण देवापाशी कसं अटकवायला जागा नाही, तर मी घटातच एक काठी रोवून त्याला माळ बांधायला केलेलं आहे. तर त्याच्यामुळं त्याच्यानुसार त्याला छोटीशी माळ केली आहे आणि ही माळ मी मोठी केली आहे, तर देवघराला अटकवायला मी सिस्टम केलेलं आहे.
ॐ भूर्भुवः स्वः सुख करता दुःख हरता हाता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर अति शेंदुराची, कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथनाथी अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे वाळीन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना करोमि संभावना करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणीयति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोलो अंबे मात की जय. तर मंडळी माझी घरची देवपूजा जी आहे ती आवरली आहे, माळ वगैरे घालून आरती बिरती झाली मस्त छान. तर आता मी चालले म्हसोबा महाराजांच्या तिथं जो घट बसवला आहे तिथं चालले मी. हे बघा माळ, हळदी कुंकू, तांब्यात पाणी वगैरे सगळं घेऊन चालले. तर तिथं पण आम्ही एक दिवा लावलेला आहे. बघू आता तिथं कसं वारं लागत असतं ना, अखंड चालू ठेवण्यासाठी बराच मोठा पण दिवा आणलेला होता. पण गेल्या वर्षी काय झालं, तो दिवा वाऱ्याने विझून जात होता. तर सासूबाईंनी आता एक छान मस्त छोटी निरंजनी आणलेली, बघू आता काय होतंय. तर चला आता नाना बाबा पण आले, दादू झोपलाय, ते तोपर्यंत त्याच्यापाशी थांबताय, तोपर्यंत मी देवाला जाऊन माळ घालून येते. तर माझी इथं म्हसोबा महाराजांपाशी पण घटाची पूजा जी आहे ती झालेली आहे. हे बघा मस्त छान असा घट इथं मी स्थापन केलेला आहे. आणि घटातच इथं माती जी आहे त्याच्यामध्ये ही काडी इथं रोवलेली आहे, म्हणजे कसं घटाला माळ वगैरे व्यवस्थित घालता येते म्हणून. हे बघा आमच्या तिघी जावांचे 3 घट आहेत. सकाळीच सासूबाई येऊन माळ बीळ पाणी बिणी माझ्या पण घाटाला पाणी ते घालून गेलेल्या होत्या. माझी आता पूजा वगैरे इथली आवरली आहे. चला मंडळी आता निघते मी घरी जायला, कारण दादूला मी नानांजवळ ठेवले, नाना म्हटलं त्याच्यापाशी बसा तोपर्यंत मी देवाला माळ बीळ घालून येते. हे बघा आमचा दिवा जो आहे तो इथं आतमध्ये लावलेला आहे. हे बघा निरंजनी आहे.
तेल वगैरे आम्ही आधीच बॉटलमध्ये इथं भरून ठेवतो. वारं वगैरे लागत नाही, पण सहसा कधी कधी जास्त वारं जर सुटलं तर दिवा विझून जातो. आज तर काही विझलेला नव्हतं. सकाळी आमच्या सासूबाई येऊन तेल बिल ओतून पाणी बिनी घालून दिवा वगैरे लावून गेलेत.
माळ घालायला आले होते इकडं. तिकडून जाता जाता म्हणलं आता वावरातून चक्कर मारून जावा. हे पहा मंडळी, इकडं लाल लावलेलं होतं ना, तृप्तीच्या पप्पांनी काय केलं, ते 5Gचे डोळे तयार केलेले होते ना, ते इथं लावून दिलेत आणि लालचे डोळे उपटून टाकले. काही कोमेजले होते त्याच्यामुळं पुढं ठेवलेत काही. हे बघ कुठं मुडं कुठं मुडं लागलेत फुटायला. बघू आता किती सक्सेस होते. बरेच लावलेत, हे काय बरेच ठिकाणी फुटलेत, मस्त झाले. तणनाशक मारलं होतं, गवत तर सगळं गायबच झालंय त्याच्यातलं. हे बघा कुठंच गवत नाही राहिले, एकदम जळून गेलं, एकदम खुरपल्यासारखं झालंय बाई. 4G bullet super नेपियर. हे पहा इकडं पुढं तर लई गवत होतं, सगळं जळालंय, पर काहीच नाही राहिलं. उलट नवीन फुटलंय. <laughs> हे बघ इथं नवीन गवत आलं एक एवढ्या याच्यामध्ये. इकडं तर लई गवत होतं, एकदम स्वच्छ होऊन गेलं, भारी झाला. इकडचं आपलं स्मार्ट नेपियर पहा विहिरी बसलं, एकदम भारी फुटलंय. महिनाभरात येईन आता हे कापायला पुढचं सुपर नेपियर. याला लागेल अजून वेळ 1.5-2 महिने तरी, बघू आता.